इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या वहिल्या निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने जारी केलेल्या सुधारित कार्यक्रमानुसार प्रारूप मतदार यादी गुरुवारी अधिकृतरित्या प्रसिद्ध करण्यात आली. निवडणूक प्रक्रियेतील हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जात असून या वर्षीच्या मतदार संख्येत मोठी वाढ झाल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. शहरातील एकूण सोळा प्रभागामध्ये एकूण दोन लाख पन्नास हजार सातशे पस्तीस इतक्या मतदारांची नोंद झाली आहे. त्यामध्ये एक लाख सव्वीस हजार सहाशे चौदा इतके पुरुष तर एक लाख चोवीस हजार सहासष्ट इतक्या महिला मतदार असून इतर थर्ड जनरेशन पंचावन्न मतदारांचा समावेश आहे. त्याचबरोबर सर्वात कमी मतदार असलेला चार क्रमांकाच्या प्रभागात बारा हजार एकशे एकाहत्तर तर बावीस हजार अठ्ठ्याण्णव इतके मतदार प्रभाग सोळा मध्ये आहेत. प्रारूप मतदार यादी पाहण्यासाठी आणि आवश्यक दुरुस्तीसाठी सर्व याद्या महापालिका निवडणूक विभागात ठेवण्यात आल्या आहेत. प्रत्येक विभागानुसार अधिकारी नेमून ते महापालिका सभागृहात उपस्थित असणार आहेत. मतदार यादीमध्ये कोणतीही हरकत अथवा सूचना असल्यास नागरिकांनी दिलेल्या मुदतीत संपर्क साधण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सत्तावीस नोव्हेंबर अखेर हरकती व सूचना दाखल करण्याची अंतिम तारीख असून चार डिसेंबर रोजी हरकतींची छाननी करून अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येईल. आठ डिसेंबर रोजी मतदार केंद्राच्या ठिकाणची यादी तर बारा डिसेंबर रोजी मतदार केंद्रनिहाय अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येणार आहे. शहरातील वाढती लोकसंख्या, नवीन प्रभाग रचना आणि मतदारांची वाढलेली संख्या लक्षात घेता आगामी महापालिका निवडणूक अधिक चुरशीची ठरणार आहे.